नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, पुन्हा एकदा आपलं सगळ्यांचं स्वागत आहे धम्मसंगायनच्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मी धर्मपाल साळुंके आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज परत एकदा आपण धम्मसंगायनच्या या प्लॅटफॉर्मवरती एक महत्त्वाचा व्हिडिओवरती चर्चा करणार आहोत, माहिती घेणार आहोत. यातली बरीच माहिती आपल्याला ऑलरेडी माहिती असेलच, पण पुन्हा एकदा रिव्हिजन म्हणून, आणि त्याचबरोबर येणाऱ्या बुद्ध पौर्णिमेला आपण असं काय करू शकतो, आपण असं काय केलं पाहिजे. आपण बौद्ध आहोत, बुद्धांचा धम्म शिकत आहोत, अभ्यास करत आहोत, याच्यावरती आपण आचरण करत आहोत, पालन करत आहोत. तर बौद्धांचा जगातला हा सगळ्यात मोठा जो सण येत आहे बौद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा, याला आपण काय करणार आहोत याच्यावरती आपण चर्चा करूया. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर नक्कीच इतरांना शेअर करा, या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. नुकताच आपण पाली व्याकरणाचा एक सर्टिफिकेट कोर्स संपवलेला आहे. सहा महिन्यांचा हा कोर्स होता. आता अभिधम्मत्त संघ हो याच्यावरती सुद्धा एक कोर्स आहे. बरेच लोकांनी ॲडमिशन घेतले आहेत, जे विपश्यी साधक आहेत, खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करण्याचा प्रयत्न करत आहेत, ते अभिधम्मत्त संघच्या कोर्समध्ये सुद्धा ॲडमिशन घेऊ शकतात. त्याचबरोबर पाली व्याकरणाचा एक कोर्स परत एकदा जून महिन्यामध्ये सुरू करत आहोत, त्यासुद्धासाठी ज्यांना शक्य असल्यास ॲडमिशन घेऊ शकतात. पाली भाषा, पाली व्याकरण आपण याच्यामध्ये शिकणार आहोत. अशा प्रकारे बुद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा याच्याबद्दल ऑलरेडी बरीच माहिती आपल्याला माहिती असेल. इंटरनेटवरती, यूट्यूबवरती बरेच सारे प्रवचनं असतील, इतर माहितीचे व्हिडिओ आपण बघितलेले असतील. ते आपण थोडक्यामध्ये बघूया की बुद्ध पौर्णिमामध्ये काय काय महत्त्वाचं असं झालेलं आहे जे आपल्याला माहितीच असलं पाहिजे, आणि त्याचबरोबर आपलं काय कर्तव्य बनतं ह्या पौर्णिमेला, कशा प्रकारे आपण धम्माचं पालन करत असताना, उपोसथाचं पालन करत असताना हा जो बौद्धांचा सगळ्यात मोठा सण आहे समजा अख्ख्या जगभरामध्ये इतर देश याला कसं साजरी करतात आणि कसं आपण साजरा केला पाहिजे हे आपण आज या व्हिडिओमध्ये बघूया. बुद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमा जगभरामध्ये याला VESAK DAY किंवा वैशाख पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आता पूर्वीच्या देशांमध्ये, आता पूर्वी फक्त पूर्वीच्या देशांमध्ये जसं काही थायलंड झाला किंवा कंबोडिया झाला, म्यानमार झाला किंवा अजून चीनमध्ये समजा किंवा अजून जपानपर्यंत इथे VESAK DAY खूप चांगल्या प्रकारे साजरा केला जात होता बरेच वर्षांपासून. पण आता पश्चिमात्य देशांनी सुद्धा जेव्हा धार्मिक लोक समजा त्या देशांमध्ये गेले, श्रीलंकेच्या विहारांनी, म्यानमारच्या विहारांनी, चीनी, जॅपनीज विहारांनी खूप चांगल्या ठिकाणी तिथे बुद्धाच्या धम्माचा प्रसार करायला सुरू केलं आणि तिथे लोकांची संख्या वाढू लागली, लोकांमध्ये श्रद्धा जागृत होऊ लागली. म्हणून मागच्या काही वर्षांपासून खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पाश्चिमात्य देशांमध्ये VESAK DAY म्हणून साजरा होताना दिसतो. आणि याचे बरेच फोटोज, व्हिडिओज आपल्याला फेसबुकला म्हणा, इंस्टाग्रामला म्हणा, त्याचबरोबर यूट्यूबला सुद्धा याचे व्हिडिओ येत असतात. ठीक आहे.
आपल्या देशामध्ये, भारता देशामध्ये चौदा एप्रिलला ज्या प्रकारे आपण आंबेडकर जयंती, बाबासाहेबांची जयंती साजरी करतो, इतका मोठा सण तर आपल्यासाठी दुसरा अजून कोणताच नाही आहे. पण त्याचबरोबर बुद्ध पौर्णिमा ही जगभरात साजरी केली जाते, तर याला आपण भारतामध्ये कशी साजरी करूया हे बघूया. बुद्ध पौर्णिमा, वैशाख पौर्णिमेला भरपूर असे महत्त्वाचे प्रसंग भगवंतांच्या आयुष्यामध्ये घडलेले आहेत. सगळ्यात आधी आपल्याला माहिती आहे की सिद्धार्थांचा जन्म झाला, बरोबर. गर्भधारणेच्या शेवटी शेवटी महामायेला वाटलं की आता आपण आपल्या माहेरी जाऊया, बरोबर. आणि त्या इच्छेला पूर्ण करण्यासाठी राजा शुद्धोधनाने सगळी अशी व्यवस्था पूर्ण केली. आता हे कपिलवस्तू जे आता भारताच्या बॉर्डरमध्ये आहे आणि जवळच नेपाळच्या बॉर्डरमध्ये सुद्धा लिंबोनी हे ऑन the way येतं आणि पुढे देवदहा ह्या आपल्या माहेरी जात असताना महामाया आपल्या सगळ्यांना माहिती आहे लिंबोनी या ठिकाणी त्यांना रस्त्यामध्ये सुंदर असं हे लिंबोनीचं वन बघण्याची इच्छा होते, त्या पालखीवरून उतरण्याची इच्छा होते. इतर झाडा झुडपांना, वृक्षांना, फुलांना बघत बघत अचानक एका फांदीला हात लावावा आणि ते फांदीला पकडावं आणि त्याचबरोबर वेदना रहित अशी प्रसूती त्या ठिकाणी होते. महामाया सिद्धार्थ बोधिसत्वाला जन्म देतात आणि बोधिसत्वाचा हा शेवटचा जन्म आहे असे ते घोषणा करतात. याच्या बऱ्याच साऱ्या कथा आपल्याला माहिती आहेत. खूप छान असा हा प्रसंग आहे. आता ह्या गोष्टीला, ह्या जागेला अधोरेखित करण्यासाठी, याचं महत्त्व सांगण्यासाठी आपल्याला सम्राट अशोक यांनी, धम्मा अशोक, सम्राट अशोक यांनी त्या ठिकाणी सुंदर असं शिल्प बनवलेलं आहे. ते आपल्याला आता लिंबोनीच्या विहारामध्ये त्या ठिकाणी दिसतं सुद्धा. एक वरती पॅनल आहे, त्या पॅनलमध्ये दिसतं की कशा प्रकारे राणी महामाया हातामध्ये फांदी पकडून आहेत आणि सा-, आणि साईडला इथेच बोधिसत्व सिद्धार्थ दिसतायत. त्या जागेवरती जेव्हा आपण त्या ठिकाणी बघतो तेव्हाच, आणि त्या विहाराच्या त्या ठिकाणाच्या बाहेरच आपल्याला एक सुंदर असा मोठा भव्य दिव्य पिलर दिसतो, अशोक पिलर त्याला आपण म्हणतो. त्याच्यावरती शिलालेख आहेत, स्तंभलेख आहेत आणि त्या ठिकाणी राजा धम्माशोक अशोक आपल्याला सांगतात, हिद बुद्ध जाती, इथे भगवंतांचा जन्म झालेला आहे. आणि ते त्या ठिकाणी भिंत उभारतात, तो ती जागा उभारतात, तिथे स्तंभ उभारतात आणि लोकांना याचं महत्त्व पटवून देतात की अशा अशा ठिकाणी बुद्धांचा जन्म झालेला आहे म्हणून, बरोबर. जर सम्राट अशोकांनी त्या ठिकाणी ते शिल्प बनवलं नसतं, तो स्तंभ उभारला नसता, तर कदाचित आज आपल्याला माहितीच नसतं पडलं की त्या ठिकाणी सिद्धार्थांचा किंवा बुद्धांचा शेवटचा जन्म होता म्हणून, बरोबर. आणि ती जागा शोधण्यासाठी खूप लोकांनी मेहनत घेतलेली आहे. ह्युन सेंग यांनी आपल्या डायरीमध्ये त्या जागेचं वर्णन केलं आणि कालांतराने काही भरपूर वर्षानंतर सर अलेक्झांडर कनिंगहॅम यांनी ती जागा शोधून काढली आणि म्हणून आज आपल्यापर्यंत असे महत्त्वाचे ठिकाण लोकांच्या माहितीमध्ये आहे, अभ्यासामध्ये आहे, ज्या ठिकाणी आपण जाऊन खूप सारी प्रेरणा घेऊ शकतो, खूप सारे कुशलकर्म करू शकतो. ही होती पहिली घटना. दुसरा प्रसंग असा की ज्या दिवशी वैशाख पौर्णिमेला सिद्धार्थांचा शेवटचा जन्म होतो, बोधिसत्वाचा जन्म होतो, त्यांच्या सोबत सोबत अजून सात लोकांचा जन्म सुद्धा होतो. हे आपल्याला बरेच लोकांना माहिती असेल, ज्यांना माहित नसेल काही हरकत नाही. आता आपण बघूया कोण कोण होतं त्या ठिकाणी. सिद्धार्थांची पत्नी यशोधरा, त्यांना पुढे भद्द कच्चायन असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. जेव्हा ते थेरी होतात, संघामध्ये सामील होतात, तेव्हा राहुल माता यशोधरा यांचा पण जन्म त्याच दिवशी झालाय. त्याचबरोबर सिद्धार्थांचा काकांचा मुलगा शुद्धोधनाचा भाऊ शुक्लोधन, शुक्लोधनाचा मुलगा कोण? आनंद, यांचा चुलत भाऊ आनंद, पुढे नंतर भंते आनंद थेर आनंद, भगवंतांचे उपठायक थेर आनंद यांचा सुद्धा जन्म त्याच दिवशी होतो, त्याच पौर्णिमेला होतो. त्याचबरोबर बुद्धांचा किंवा सिद्धार्थांचा खूप जवळचा मित्र, लहानपणीचा मित्र कोण? छन्न. छन्न सुद्धा ह्याच पौर्णिमेला जन्माला येतात. त्याचबरोबर जे अश्व असतात, घोडा असतात, कोण? कंठक. कंठकांचा जन्म सुद्धा याच दिवशी झालेला असतो. ज्या बोधिवृक्षाखाली सिद्धार्थ ज्ञानप्राप्ती करतात त्या बो त्या बोधिवृक्षाचा जन्म सुद्धा ह्याच पौर्णिमेला होतो. त्याचबरोबर काळूदाई, काळूदाई हा शुद्धोधन राजाचा मंत्र्याचा मुलगा असतो आणि खूप चांगल्या प्रकारे सिद्धार्थाचा मित्र सुद्धा असतो. भविष्यामध्ये सिद्धार्थांना म्हणजे बुद्धांना आपल्या घरी बोलवण्यासाठी बरेच लोकांना पाठवलेलं असतं, पण ते संघामध्ये सामील होऊन जात. पण कालांतराने काळूदाई यांना पाठवलं आणि मग त्यांच्या विनंतीनंतर बुद्ध हे परत कपिलवस्तूला येतात आपल्या आईवडिलांना भेट देण्यासाठी. अशा प्रकारे आपल्याला माहिती मिळते. आणि त्याचबरोबर निधी कुंभ नावाचं असं एक पात्र ज्यातली संपत्ती कधीच कमी होणार नाही, जे कधीच संपणार नाही, अशा प्रकारचं एक पात्र सुद्धा त्याच दिवशी बनवण्यात आलं होतं. जितकी संपत्ती, जितकी मुद्रा, जितकं सोनं चांदी त्यातनं काढलं तरी ते संपणार नाही अशा प्रकारचं निधिकुंभ. अशा प्रकारे सिद्धार्थांसोबत अजून ह्या सात व्यक्तींचा आणि एक वस्तूंचा समजा अशा प्रकारे जन्म होतो, ही माहिती सुद्धा आपल्याला माहिती असेल. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची घटना म्हणजे वयाच्या सोळाव्या वर्षी सिद्धार्थ यांचा विवाह संपन्न होतो यशोधरा यांच्यासोबत. दोघांचं वय वय वर्ष सोळा. अशा प्रकारे ह्याच पौर्णिमेला सुद्धा या दोघांचा विवाह संपन्न होतो. याची अजून एक बॅकग्राऊंड स्टोरी आहे जी आपल्याला बरेच ठिकाणी ऐकायला सुद्धा मिळते. अशा प्रकारे वयाच्या सोळाव्या वर्षी सिद्धार्थ आणि यशोधरा यांचा विवाह संपन्न होतो. त्याचबरोबर सिद्धार्थांना बुद्धत्वाची प्राप्ती. वय वर्ष एकोणतीस पूर्ण झाल्यानंतर त्याच दिवशी महाभिनिष्क्रमण करून जेव्हा सिद्धार्थ घरदार सोडतात, त्याग करतात, गृहस्थ धर्माचा त्याग त्याग करतात आणि सहा वर्षापर्यंत भरपूर मेहनत करतात, परिश्रम करतात, खूप साऱ्या विविध ध्यान साधनेचा अभ्यास करतात. सातवं ध्यान झालं, आठवं ध्यान झालं आरालकाराम आणि उद्दकराम पुत्त यांच्याकडून. त्याचप्रकारे विविध प्रकारचं ध्यान केलं, जिथे स्वतःला त्रास सुद्धा दिला, शरीराला खूप त्रास दिला, विविध प्रकारचे ध्यान करून पाण्यामध्ये, झाडामध्ये वेगळे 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 खूप त्रास केल्यानंतर भरपूर अशी समज आल्यानंतर त्यांनी जेव्हा मध्यम पटिपदा स्वीकार करून जेव्हा अधिष्ठान घेतलं आणि पालथी मारून बसले, तेव्हा पूर्वजन्मांमध्ये केलेले VIPASSANA आठवून ते खूप चांगल्या प्रकारे VIPASSANA करून वेदना पच्चया पय्या अशा प्रकारे त्यांनी जेव्हा पटिच्च समुत्पादाचं आणि खूप चांगल्या प्रकारे याला समजलं की वेदना पच्चया तण्हा नाही तर वेदना पच्चया पय्या ही आहे बुद्धांची डिस्कवरी. इथेच बुद्धांनी सायकल ब्रेक केलेली आहे. जन्म मृत्यूची सायकल बुद्धांनी इथेच तोडली, इथेच ब्रेक केली की वेदना पच्चया पय्या. पय्या म्हणजे काय? VIPASSANA, जी आज आपण VIPASSANA करतो तेच आहे पय्या. भगवंतांच्या धम्म जो आपल्याला मिळाला आहे तो सील समाधी पय्या याच्यावरती आधारित आहे. म्हणजेच वेदना पच्चया पय्या याचा शोध म्हणा किंवा हे डिस्कवर भगवंतांनी केलं आणि त्यांना त्याच ठिकाणी बुद्धत्वाची प्राप्ती झाली, ज्ञानप्राप्ती झाली. बोधिसत्व आता बुद्ध झालेत. त्यांचा यह जीवनाचा म्हणा किंवा इतक्या चार असंख्य एक लाख कल्पांपर्यंत ते ज्या पारमी पूर्ण करत होते त्याचा आज उद्देश सार्थक झालेला आहे, सार्थ झालेला आहे. आणि अशा प्रकारे बोधिसत्व आता बुद्ध होतात. ह्याच पौर्णिमेला का बुद्ध होतात? तुमच्यासाठी, माझ्यासाठी, तुम्ही मी ह्या भवसंसारातून मुक्त व्हावं म्हणून त्यांनी ज्ञान प्राप्त केलं. मग त्यांनी पुढे धम्मचक्र प्रवर्तन केलं का? तुम्हाला आणि मला धम्म मिळावा, आपण या धम्माचं पालन करावं, या धम्मावर ते चालावं आणि कालांतराने आपल्या पारमी पूर्ण करून आपण सुद्धा निब्बाणापर्यंत जाऊन, निब्बाणाला जाऊन या भवसंसारातून मुक्त व्हावं. म्हणूनच बुद्धांनी धम्म दिला. जेव्हा आपण असा विचार करू तेव्हा जाऊन नक्कीच धम्म समजायला अजून मदत होईल. ही झाली अजून एक घटना, भगवंतांना ज्ञानप्राप्ती झाली. नंतर अजून महत्त्वाची घटना, सगळ्यात महत्त्वाची, की ह्याच पौर्णिमेला भगवंतांचं परिनिब्बाण होत आहे, बरोबर? काही लोकांचे याच्यावरती बरेच असे मत आहे की चुंदाचं शेवटचं जेवण खाल्ल्यानंतर भगवंतांना त्रास झाला आणि भगवंतांचा जीव गेला, असं नाही. ही फार चुकीची माहिती आहे. भगवंतांनी तीन महिन्याआधीच भाकीत केलं होतं, सांगितलं होतं की अशा अशा पौर्णिमेला अशा अशा ठिकाणी भगवंतांचा शेवटचा दिवस असेल वगैरे वगैरे, बरोबर? तीन महिन्याआधी सांगितलेलं आहे. मग कसं काय एखादं जेवण केल्यानंतर त्रास होऊन एखाद्याचा जीव जाऊ शकतो, तर असं नाही आहे, बरोबर? आणि त्याचबरोबर याच्यावरती मी खूप आधी व्हिडिओ बनवला आहे की ते सुकर मंस होतं की सुकर मद्य होतं, बरोबर? सुकर मंस म्हटलं तर डुकराचं मांस, शुकराचं मांस, पण ते सुकर मद्य असा शब्द होता म्हणजे त्याचा अर्थ मशरूम होतो. तो जंगली मशरूम होतं, बरोबर, जे जंगलातले प्राणी खात असत, ठीक आहे, ते त्यांचं भोजन होतं. आणि नॉर्मल मशरूम जे आपण खातो आणि जे जंगली मशरूम असतं यातला फरक ओळखणं ओळखणं कठीण असतं समजा. आणि तेच जेवण जेव्हा संघाला भोजन दानामध्ये दिलं जात होतं, भगव भगवंता म्हटले की बाबा चुंदा, हे फक्त मलाच वाढ, अजून इतरांना वाढू नको, याला इतर लोक पचवू शकत नाही.
बरोबर, इतरांना त्रास होऊ नये म्हणा किंवा अजून एक पूर्वदृष्टी म्हणून भगवंतांनी त्याला कोणाला स्वीकार करू दिला नाही, स्वतः स्वीकार केला. पण हे भगवंतांचा एक काळखंड होता, एक भाग होता की त्यांना ते सगळं माहिती होतं. पण बरेच लोकांनी याच्या ह्या शब्द बदली केला, सुकर मद्दासाने सुकर मंस केलं की भगवंतांनी शुक्राचं मांस खाल्लं, डुकराचं मांस खाल्लं आणि म्हणून त्यांना त्रास झाला. ह्या लोकांनी पसरवलेल्या कथा आहेत, पण ॲक्च्युअलमध्ये खरोखरमध्ये ते मशरूम होतं, मशरूमचा प्रकार होता अशा प्रकारे. ठीक आहे, तुम्ही इंटरनेटवरती सर्च करून बघा की डुकराचं मांस खाऊन कोणाचं पोट नाही दुखत. ठीक आहे, आता लोकं खात असतील, पण जर कोणी वाईल्ड मशरूम खाल्लं, जंगली मशरूम खाल्लं तर त्याचा त्रास नक्कीच होतो, बरोबर. पोटामध्ये गंभीर दुखापत होऊ शकतात, नंतर जुलाब, रक्ताच्या जुलाबी होऊ शकतात, उलट्या होऊ शकतात, असे खूप सारे प्रॉब्लेम जंगली मशरूम खाल्ल्याने सुद्धा होतं. हे तुम्ही आता इंटरनेटवरती सुद्धा सर्च करू शकतात. असाच त्रास भगवंतांना शेवटी शेवटी झाला आणि ते निमित्त नव्हतं, तर बुद्धांचं ते शेवटचं भोजनच होतं. पण लोकांनी इतिहास चुकीचा पसरवला की त्यांनी डुकराचं मांस खाल्लं म्हणून, तर हे चुकीचं आहे. याचा अभ्यास आपण केला पाहिजे. जर इतर कोणी असं बोलत असेल तर त्याला ते सांगितलं पाहिजे, सुकर मंस शब्द नाहीये, सुकर मद्द शब्द येतो, असं आपण बजावून सांगितलं पाहिजे आणि ही चुकीची माहिती इतरांपर्यंत पोहोचवू देता कामा नये, बरोबर. अशा प्रकारे वैशाख पौर्णिमेला, बुद्ध पौर्णिमेला किती असे महत्त्वाचे प्रसंग घडलेले आहेत जे आपल्याला माहिती असतीलच. यातले काही माहिती नसतील तर काही हरकत नाही, आता माहिती झालेलं आहे. मग आता आपण धर्मांतरित बौद्ध लोक, एकोणीसशे छप्पन नंतर आपण बौद्ध धर्मामध्ये आलो. बाबासाहेबांनी परमपूज्य बोधिसत्व, बोधिसत्व म्हणतोय आपण कारण की बोधिसत्वच इतकं मोठं इम्पॅक्ट करू शकतात. बोधिसत्वाने आपल्याला धम्म दिला आणि धम्म फक्त असे दोन पुस्तकं वाचून नाही दिला. तुमचं माझं एवढं वय नाही तेवढं त्या बोधिसत्वांचा अभ्यास होता. हजारो शेकडो पुस्तकांचा अभ्यास केल्यानंतर त्यांची खात्री पटली, अरे हा असा धम्म आहे जो मी माझ्या लोकांना देऊ शकतो, हाच धम्म आहे जो भारतातल्या लोकांनी समजला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, अंगीकारला पाहिजे. आणि म्हणून बाबासाहेबांची खात्री पटली होती. आणि नक्कीच बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञेमध्ये आपल्याला सांगितलं की बुद्ध धम्म हाच खरा धम्म आहे, याची माझी खात्री खात्री पटलेली आहे आणि इथपर मी बुद्धांच्या शिकवणीप्रमाणे वागेल, असं बाबासाहेब आपल्याकडनं वधवून घेतात. काय बुद्धांची शिकवण? शील, समाधी, पय्या, पंचशीला. शिलामध्ये काय येतं? पंचशील आहे, अष्टशील आहे, दशशील आहेत, बरोबर. जर आपण पंचशीलाचं पालन करत नसू तर आपण स्वतःला बौद्ध म्हणू शकतो का? बरोबर. अष्टशील तर दूरच राहिलं. दशशील, दशशीलामध्ये एक फार मोठं शील येतं विकाल भोजन. विकाल भोजनाचं खरंच आज खरोखर भिक्षू संघ याचं पालन करतायत का? स्वतःने ज्याचं ज्याचं आत्मपरीक्षण केलं गेलं पाहिजे. आज तुम्ही आम्ही एक साधारण उपासक आहोत, गृहस्थ आहोत. पंचशीलाचं काटेकोरपणे पालन करणं हा तर पहिलं आपल्या काळजी बनतं, पहिली जबाबदारी बनते. तेव्हा जाऊन स्वतःला बौद्ध म्हणून घ्या. उपासक स्वतःला जेव्हा म्हणा, जेव्हा आपण बुद्ध धम्म संघामध्ये श्रद्धा ठेवून शील समाधी पय्याचा अभ्यास करतोय, आठवड्यातून एकदा अष्टमीला, अमावस्येला, पौर्णिमेला आपण उपोसथ करतोय, तेव्हा जाऊन स्वतःला आपण उपासक म्हटलं गेलं पाहिजे. मित्रांनो, बाबासाहेबांचे खूप उपकार की बाबासाहेबांनी आपल्याला हा धम्म दिला. पण हा धम्म का फक्त आपण कागदावरती दाखवायचा का? फक्त आम-, आम्ही धम्माने बौद्ध आहोत, आम्ही फक्त काही मोजक्या दिवशी आमचं डोकं वरती काढतो आणि बाकीचे महिने बाकीचे दिवस आम्ही शांत असतो. आमच्या आचरणातनं, आमच्या वागण्यातनं, आमच्या बोलण्यातनं धम्म दिसला पाहिजे ना. पण दुःखद गोष्ट आहे की तो नाही दिसत. असो, बरेच लोक आपल्या पोटापाण्याच्या प्रश्नामध्ये बिझी असतील, काही हरकत नाही आहे. पण बाबासाहेबांनी दिलेल्या ह्या उपकाराची जाण असलं गेलं पाहिजे की बाबासाहेबांनी धम्म दिलाय आणि त्या चौकटीमध्ये राहून, त्या धम्माच्या चौकटीमध्ये राहून मी माझं जीवन, जीवन व्यतीत केलं पाहिजे. ही जर जाण असेल तर खरंच बाबासाहेबांच्या उपकारांची जाण असेल असं मी म्हणेल. आपण बौद्ध आहोत, फक्त कागदोपत्री बौद्ध नसलं पाहिजे, तर आपल्या वागण्यातनं, आपल्या बोलण्यातनं, आपल्या आचरणातनं धम्म दिसला गेला पाहिजे. बरोबर? इतर लोक जातीवादी असतील त्यांना असू द्या, आपण त्याचा विरोध तर करूच, पण आपल्या आचरणातनं आपल्यामध्ये धम्म आहे का हे सुद्धा दिसलं गेलं पाहिजे. काय धम्म आहे? सील, समाधी, पय्या. खूप चांगल्या प्रकारे बाबासाहेबांनी याला बावीस प्रतिज्ञांमध्ये सांगितलेलं आहे. आर्य अष्टांगिक मार्ग आहे, अर्यो अष्टांगिको मग्गो आहे. हे माहिती आहेत का? नसेल माहिती तर अभ्यास केला गेला पाहिजे. सील, समाधी, पय्या काय, दहा पारामी काय माहिती आहेत? नसेल तर अभ्यास केला पाहिजे. ठीक आहे. आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त, वैशाख पौर्णिमेनिमित्त आपण हा व्हिडिओ ऐकत आहोत, ही धम्मदेसना ऐकत आहोत. मित्रांनो, आज येत्या एक दोन दिवसावरती आज बुद्ध पौर्णिमा आलेली आहे. कसं साजरी करू आपण? सगळ्यात आधी तर रविवार आहे, नंतर पुढे सोमवार आहे, सोमवारी बुद्ध पौर्णिमा येते. रविवार सोमवार आपण खूप चांगल्या प्रकारे उपोसथाचं पालन करतोय का? उपोसथ करायला जमत नसेल काही हरकत नाही, पण आम्ही प्रयत्न करूया. आम्ही दिवसभर आठ शिलांचं पालन करण्याचा प्रयत्न करूया. शक्य असल्यास सकाळी अर्धा तास किंवा संध्याकाळी अर्धा तास आम्ही विपश्यनेचा अभ्यास करूया. VIPASSANA केली नसेल काही हरकत नाही, आनापानचा अभ्यास करूया. हे तर बेसिक आहे. आठ शिलाचं काटेकोरपणे आम्ही पालन करण्याचा प्रयत्न करू. आठ शिल काय, उपोसथ काय, अष्टशील काय, बरेच व्हिडिओ आहेत युट्यूबला, तुम्ही बघू शकतात आणि समजून घेऊ शकतात. त्याचबरोबर आता हा सण आहे, हा जागतिक सण आहे बौद्धांचा, मग हे कसं दिसलं पाहिजे? नक्कीच जसं दिवाळी असेल तसं हीच आपली दिवाळी, हाच आपला मोठा सण. घराला सजवा, दिवे लावा, त्याचबरोबर लाइटिंग्स असतील लाइटिंग्स लावा, कंदील लावा, लोकांना दिसू द्या की आपला सण आहे. खूप चांगल्या प्रकारे घराला सजवा. त्याचबरोबर गोड जेवण, आपल्याकडे परंपरा आहे गोड जेवण बनवायची वेगळे वेगळे. उद्या रविवार आहे, नंतर सोमवार आहे, बुद्ध पौर्णिमा आहे, गोड जेवण बनवा. स्वतःपुरती नाही तर आपल्या आजूबाजूला, आपल्या किंवा आपल्या मित्रांना, आपल्या जे नेबर्स आहे, आपले शेजारी आहे, त्यांच्यापर्यंत ताट जाऊ द्या. ताट शक्य नसेल तर जे गोड, जे आपण गोड पदार्थ केले असतील, खीर असेल, खीर द्या.
मला आठवतंय की लहानपणी चाळीमध्ये राहत असताना दर पौर्णिमेला माझी आई दर पौर्णिमेला खीर द्यायची. पा-, अख्ख्या चाळीतलं मुलं आपल्या आपल्या वाट्या घेऊन यायचे आणि खीर दर महिन्याला मुलांना वाटली जायची, घरोघरी वाटली गेली पाहिजे खूप वर्षांपर्यंत. आज जे सगळे मोठे झालेले आहेत त्यांना आठवतं की हो, अशा अशा पौर्णिमेला आम्ही खीर खाल्ली आणि आज सुद्धा लोकं ते खीरची म्हणा किंवा खीरची आठवण करतात. अशा प्रकारे हे आपण असं केलं पाहिजे. जसं तुम्हाला शक्य आहे, जसं तुम्हाला जमतंय तसं केलं पाहिजे, बरोबर. आपला सण आहे हे दाखवलं गेलं पाहिजे, बरोबर. लोकांपर्यंत खीर गोड पदार्थ जाऊ द्या, एक छानसं ताट जाऊ द्या किंवा खीरच जाऊ द्या. जे मित्रमंडळ आहेत, जे संस्था आहेत काही काही किंवा काही मित्रमंडळ आहेत, त्यांनी अशा वेळेस काही दान वाटप करा. त्याला दानशाला म्हणतात. इतर देशांमध्ये दानशाला उघडतात, चौकांमध्ये रस्त्यांमध्ये दानशाला असतात. ते एखादे पदार्थ दान देतात, फळं असतील, काही इतर पदार्थ असतील किंवा भोजन असेल किंवा काय काय असं स्नॅक्स असतील, अशी दानशाला लावतात. मी स्वतः लंकेमध्ये बघितले बऱ्याचदा, बरोबर. अशी दानशाला सुद्धा आपण लावू शकतात, बरोबर. बॅनर करा, ठीक आहे की बाबा बौद्ध पौर्णिमेनिमित्त ही, ही दानशाला आहे. काय आता उन्हाचे दिवस आहे, पाणी असेल, ज्यूस असेल, त्याचबरोबर मठ्ठा असेल, इतर पदार्थाचं तुम्ही दानशाला लावू शकतात. खीरीचं तुम्ही दानशाला लावू शकतात, बरोबर. त्याच एखादा पदार्थ असेल, फळं असतील, यांची आपण दानशाला लावू शकतो. मित्रमंडळ असेल तर नक्कीच आपण हे मनावरती घ्या, जास्त काही खर्च नाही होत आणि एका खूप चांगल्या प्रकारे हे एक आपल्या संस्कृतीचं एक दर्शन सुद्धा होऊ शकतं. अशा प्रकारे उपोसथाचं पालन करून, दानधर्म करून, त्याचबरोबर आपला सण आपण कशा प्रकारे कुशल कर्म करून हा सण आपण वे-, साजरा करूया, याची बरीच सारी माहिती आपल्याला अजून इंटरनेटला सुद्धा मिळू शकते, बरोबर. धम्म हा सगळ्यांसाठी आहे. आपण जरी धर्मांतरित बौद्ध आहोत, आपल्याला बाबासाहेबांनी धम्म दिलाय, पण हा धम्म सगळ्यांसाठी आहे. जो जो हा धम्माचं पालन करेल, शिलांना समजून घेईल, समाधीला समजून घेईल, पय्याला समजून घेईल, त्या सगळ्यांचं मंगल होईल. आणि बाबासाहेब म्हणतात की मी भारत बौद्धमय करेल, म्हणजे काय का सगळ्यांच्या जातीच्या सर्टिफिकेटवरती बौद्ध लिहायचंय असं नाही, तर धम्म कळायला पाहिजे. परत काय धम्म? सील समाधी पय्या. जो व्यक्ती सील समाधी पय्याचा अभ्यास करतोय, बुद्धांबद्दल श्रद्धा ठेवतोय, आनापान VIPASSANA करतोय, तो मुळात धार्मिक झालेला आहे, बुद्धमय झालेला आहे. हाच आपला उद्देश आहे, हाच आपला धम्म आहे आणि याच्यावरतीच आपल्याला खूप चांगल्या प्रकारे काम करायचं आहे. मित्रांनो, जर बोलत असताना काही एखाद दोन शब्द वाक्य काही मागे पुढे झाले असेल त्यासाठी मी क्षमा मागतो, पण हाच धम्म आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला अभ्यास करायचा आहे, धम्म समजून घ्यायचा आहे. बरेच सारे प्रश्न असतील, डाऊट्स असतील, ते क्लिअर करून घ्यायचे आहेत, हातामध्ये पुस्तकं घ्यायची आहेत अशा प्रकारे, आणि खूप चांगल्या प्रकारे आपण ही बुद्ध पौर्णिमा, ही वैशाख पौर्णिमा साजरी करूया. याची मी आपल्याला खूप साऱ्या खूप चांगल्या शुभेच्छा देतो धम्मसंघांकडनं, धम्मसंघांच्या सगळ्या विद्यार्थी मित्रांकडनं मी आपल्याला शुभेच्छा देतो. ही वैशाख पौर्णिमा, ही बुद्ध पौर्णिमा आपल्या सगळ्यांची खूप सुखाची जावो, आनंदाची जावो. भारतामध्ये आपल्या, आपल्या देशामध्ये सुद्धा, आपल्या देशामध्ये थोडंसं अशांततेचं वातावरण आहे, पण ह्या अशांततेच्या वातावरणामध्ये आपण कशा प्रकारे शांततेचं प्रतीक म्हणून कसं मैत्री भावनेचं प्रतीक म्हणून, कसं बंधुभावाचं प्रतीक म्हणून आपण जगू शकतो, वागू शकतो आणि लोकांना धम्म समजवू शकतो, यासाठी आपण प्रयत्न करूया. बाबासाहेबांनी दिलेल्या अनंत उपकारांचे स्मरण करून आज आपण बौद्ध पौर्णिमेनिमित्त मी तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ही बौद्ध पौर्णिमा, ही वैशाख पौर्णिमा आपल्या सगळ्यांच्या भलाची ठरो. जे काही पुण्य आपण कमवू हे आपण बोध हे सगळं पुण्य आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्वांना आपण हे पुण्यानुमोदन करूया. त्यांच्या अनंत उपकारांचं आपण स्मरण करूया. सगळ्या गुरुजनांनी ज्यांनी आम्हाला धम्म दिला, VIPASSANA दिली, त्यांना आपण हे पुण्यानुमोदन करूया. आपल्या कल्याण मित्रांना, आपल्या गुरुजनांना, आपल्या आई वडिलांना, भिक्षुगणांना आपण हे पुण्यानुमोदन करूया. काया वाचा मनाद्वारे झालेल्या कुशल कर्माबद्दल आपण माफी मागूया. देवतागणांनी आमच्या पुण्याचा स्वीकार करावा. आणि या बौद्ध पौर्णिमेनिमित्त मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना खूप चांगल्या मनोकामना देतो. खूप चांगली प्रेरणा घेऊन आपण धम्माचं आचरण करूया, कुशल कर्म करूया, पारामी पूर्ण करूया आणि ह्या कुशल कर्माच्या प्रतापाने अरहंतांचे दर्शन हो, बुद्धांचे दर्शन हो, अरहंत पदाचं दर्शन हो, निब्बाणाचं दर्शन हो. साधू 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 साधू.